गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
धमाल comedy web series चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
मागच्या पंचवार्षिकला ह्यांनी भिवाई मंदिराचा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा आणला होता, तर चुलत्या पुतण्याने टमटम करून 150 पोती घरी आणलं. आहे का त्याचे?
आणले, 100% आणले.
हा.
ज्या ठिकाणी रस्ता नव्हता ना गोरगरिबाच्या तिकडे तिकडे काम केलं.
काका तुम्ही सारखं म्हणताय ना हाणला असता हाणला असता, टाकाव दोन ठोकं त्यांना.
बोला की. हा थरथर कापते ते.
बर मग
मग काय कसं टोलं टाकता?
तुला अक्कल नाही अजिबात. म्हणत होतो त्या ग्रामसभेत नको ह्याला तंटामुक्त अध्यक्ष करू, तू म्हणला आपल्या पार्टीचा. मला शांत माणूस आहे, संयमी माणूस आहे, आम्हाला काय माहिती आमच्यावर ठिस ठिस करा.
जिथं जाईल तिथं सरपंचाला दोष देत बसताय तुम्ही.
तुमची बी काहीतरी जबाबदारी असेल की.
100% माझी जबाबदारी आहे. लोकांचे दोष दाखवणे हे सामान्य नागरिकांचं काम आहे.
अरे या तंटामुक्त अध्यक्षाने पैसे खाल्ले.
बर का बाळासाहेब, हा छोटा आहे का नाही, कलागुणाचा उगवता सूर्य आहे, लक्षात ठेवा तुम्ही.
करू दे बाळासाहेब, काय त्याने फरक पडणार आहे का?
हा.
जर मावळता सूर्य जर सांगत असेल हो उगवता तारा आहे, तर तो कशाला मिनमिन करतोय मध्ये?
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. अरे चांगलं काहीतरी भावमूळ होतंय ते सांगा ना गावात.
अरे काय चांगलं होतंय का भाऊमुळे सांग बरं.
का का तुला घरकुल नव्हतं, कोण दिलं मंजूर करून घरकुल कोण दिलं?
त्यातली निमी पोती तर तुझ्याच घरी नेली.
काय आमच्या घरी?
बांधलं
होय ना, निमी पोती नेली तुला, आलती 5 पोती त्यातली आम्ही नेली का?
5 पोत्यात घरकुल होतं का?
ए उचे, तोंड सांभाळून बोला, आलं का लक्षात?
अरे एनर्जी कमी पडते राव.
आलं का अजून?
अजून जोरात थोडी एनर्जी. अरे मला थांब थांब बघा, थांब माझ्या तुझ्यात वाघ बघायचा, वाघ तू कुत्र्यासारखा
कुत्र्यासारखा.
अजून जोरात. हा येतोय येतोय येतोय, पुढे जातोय तू, पुढे जातोय, सगळ्यात पुढे जाणार. लाव निशाणा, निशाणा लाव लाव.
बसंती, इनको तो के सामने मत नाचना.
का घना 21 व्ह्यूज आले ती आणि एकच लायक आली आणि ती बी स्वतः वहिनीचीच आहे.
आता 3.75 तास होत आलं तरी 21 म्हणले.
पण गणहार नाही मानायची, कमेंट मात्र चार आहे, ती बी पुरींच्या आहे त्या.
काय
हा, कमेंट चार आहेत पुरींच्या.
पुरींच्या?
हा.
वाच वाच.
बटाट्यावानी तोंडाच्या, तुझ्यामुळं पोरग रडायचं बंद व्हाय नाही. दुसरी
एकाच असते यार सर.
एकटाच आहे का रेशनिंग कार्ड येड आहे?
भाऊवर बी कसा.
हा? अरे आंघोळ केली का नाही 2 महिने झालं?
अरे हमारे राम हो को नडा तो कनाने उधर तोड्या. ए, डिस्काव डिस्काव डिस्काव.